21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील खांडगाव या ठिकाणी केंद्रप्रमुख गोरक्षनाथ हासे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. गोरक्षनाथ हासे यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये 37 वर्ष प्रामाणिकपणे सेवा केली आहे. आज त्यांच्या दोनही मुली उच्च शिक्षित आहेत. एक अभियांत्रिकी आणि एक MBBS doctor बनली आहे. मुली असणं हे भाग्याचं लक्षण आहे, असं प्रतिपादन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलंय. यावेळी महाराष्ट्राचे हास्य सम्राट तथा शिक्षक नेते डॉक्टर संजय कळमकर, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी उमेश डोंगरे, परशुराम पावसे, विस्ताराधिकारी DD Waghchaure, माजी प्राचार्य MM Phatangare, Navnath Argade, Santosh Hase, Bhaskar Walunj, API Suhas Rahane, doctor Suresh Gholap, गटशिक्षणाधिकारी राजेश पावसे, राजश्री हासे, प्रकाश मुळे यांसह राहता, अकोले, संगमनेर तालुक्यातील शिक्षक आणि शिक्षिका मोठ्या संख्येनं हजर होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परबत नाना नाईकवाडी होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक भागवत करपे यांनी केलं, तर उपस्थित मान्यवरांचा पुस्तकं देऊन सन्मान केला गेला. केंद्रप्रमुख गोरक्षनाथ हासे यांचा सपत्नीक सन्मानपत्र देत मान्यवरांच्या हस्ते गौरव केला गेला. राजापूरचे शिक्षक मित्र तसेच राहता तालुक्यातील तीनही केंद्रांच्या वतीनं हा सन्मान करण्यात आला. यावेळी कन्या सायली उळे, संपदा हासे, भास्कर वाळुंज, RP Rahane, Laxman Kote, DD Waghchaure सरांचे विद्यार्थी ठाणे येथील सुहास राहणे यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली. तर डॉक्टर संजय कळमकर यांनी आपल्या व्याख्यानात शैक्षणिक क्षेत्रातील सद्यस्थितीवर टीका टिप्पणी करत भर उन्हातही हास्याचे फवारे सोडत वातावरणात गारवा निर्माण केला.
माझं आणि दीदीचं दोघींचं शिक्षण पप्पांच्या शाळेत झालं. त्यामुळे एक वडील सोडून त्यांच्यामधले कामसू आणि शिस्तप्रिय शिक्षकही आम्हाला पाहायला मिळाला. आमचं बालपण हे चंदनापुरी गावातच गेलं. लहानपणी मी रोज संध्याकाळी चॉकलेटच्या बहाण्याने हट्टाने त्यांचं बोट धरून गावात जायचे. तिथे त्यांच्या बाकी शिक्षक गावकरी मित्रांसोबत ज्या शैक्षणिक सामाजिक गप्पा माझ्या कानावर पडायच्या, त्यानंतर मग माझ्या बालमनाची प्रश्नावली त्यांच्यावर सुरू व्हायची. ते माझ्या प्रत्येक प्रश्नाचं, शंकेचं निरसन करायचे. उलट त्या संदर्भात अधिक पूरक माहिती ते देत असत.
जसं आईविना आपण काहीच नसतो, तसंच आपलं जीवन एका गुरुशिवाय म्हणजे अपूर्ण असतं. जगण्याची दिशा देण्यात आणि आपल्या आयुष्याची जडणघडण करण्यात माझे गुरु म्हणजेच माझ्या वडिलांचा खूप मोठा वाटा आहे. आज मी जे इथे खंबीरपणे उभे आहे तुमच्यासमोर, ताट मानेने तुमच्यासमोर बोलती आहे, या सगळ्यामध्ये माझा पप्पांचा खूप मोठा मॉरल सपोर्ट आहे.
खरं तर त्यांचं स्वप्न हे एक उत्कृष्ट अभियांत्रिकी होण्याचं होतं, पण परिस्थितीमुळे त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात पाऊल टाकलं नाही आणि आज तागायत त्यांनी प्रामाणिकपणे कुठलीही कसर न ठेवता त्यांनी त्यांचं कार्य केलं व अनेक उत्कृष्ट अभियांत्रिकी त्यांच्या मार्गदर्शनाने तयार केले.
तुम्हाला शाळेची गुणवत्ता सांभाळून प्रशासन सांभाळण्याची जी कसरत करावी लागते ती हासे साहेबांनी अतिशय चांगली केली. मला त्यांच्याबद्दल अशी भीती का वाटायची? खूप वर्षापासून मी त्यांना ओळखतो. त्यांचा अतिशय विनम्र स्वभाव, अतिशय मृदू बोलणं आणि मग अशा माणसाचं कसं होणार, कोण ऐकणार, अशा सगळ्या गोष्टी होत्या. परंतु त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ते स्वीकारलं. उलट त्यांना या 1.5 वर्षाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त जवळचा माणूस असून सगळ्यात जास्त बोललेलो मी असेल, पण त्याच्यात माझी अजिबात चूक नाही, कारण ते सगळं मला डोंगरे साहेबांनी पूर्वीच सांगून ठेवलं आहे की असं करायचं असतं. त्यामुळं ते माझा गुरुमंत्र होता, तो मी वापरला आणि हासे साहेबांना सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमापर्यंत आणून ठेवलं. ते माझे अतिशय जवळचे नातेवाईकही आहेत, अतिशय चांगला माणूस आहे, अतिशय सद्गुणी माणूस आहे, अतिशय मृदू माणूस आहे. त्यांच्यामध्ये काही दोष काढणं ही अतिशय अवघड गोष्ट आहे. त्यांना सेवानिवृत्तीच्या ज्या काही उत्तर काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभो.
अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेनं हासे सरांनी सेवा केली. मला वाटतं चेहऱ्यावरून आडनाव ठरलं असावं. कायम माणूस हसरा आहे आणि आमच्या ताईसुद्धा त्यामुळे हसऱ्या आहे. आता कोणी कोणाला हसरं ठेवलं मला माहीत नाही, दोघांनी एकमेकाला ठेवलं. यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असं म्हणतात. माझं मत वेगळं आहे, स्त्री म्हणू नका, शंकेला जागा आहे, पत्नी असते असं म्हणा. हे वाक्य स्वच्छ आहे, पत्नी असते. स्त्री असते म्हटलं की जरा संशयाला जागा निर्माण होते. मग वहिनी विचार करतील स्त्री असते म्हणजे कोण आहे बुवा? तसं काही विचार करूच नका. केंद्र सांभाळता सांभाळता जीव गेलाय, बाकीच्या गोष्टी कुठे बघा. अहो कुठल्याही केंद्र प्रमुखाची बॅग तुम्ही उचका, 9-10 कागद, रेंदाळलेले पेन, शिक्के, बीपीची गोळी, हेच असतं त्याच्यात, दुसरं काही नसतं. हे फक्त साहेब एवढाच शब्द चांगला आहे, साहेब. त्याच्या पलीकडे कसलाही आनंद नाही. मी सुद्धा केंद्रप्रमुख आहे. बरं, मी प्रमोशन काय घेतलं, मला नगर तालुक्यात जायचं होतं आणि नगर तालुक्यात जाणं सोपं नाही. बरं, मला कुठला मणक्याचा आजार नव्हता, मी दिव्यांग नाही, घटस्फोटीचा विषय नाही, एवढं धाडस नाही. इतके 2-3 हजार लोक येऊन अक्षता टाकून गेले, धाडस कसं होतं जुन्या काळी नाही का? परित्यक्त विषय आपल्याला बसत नाही. मग म्हणून मी केंद्रप्रमुख झालो. आणि झाल्यानंतर ते सगळं पाहिलं तर डोंगरे साहेब हे सगळं भयानक होतं. म्हणजे आता डोंगरे साहेबांना भाषण करायला लावलं तर ते सांगतील 90% माझ्यासारख्या सज्जन माणसाला सुद्धा खोटं वागावं लागलं. इलाज नाही त्याला, ते बोलणार नाही, मी त्यांच्या वतीनं बोलतो. वाकचौरे साहेब हसून बोलतात पण त्यांना मनात खंत आहेच.
इलाज नाही, वरून आलं खाली दिलं. हे वरून येतो कुठून ते आम्हाला अजून कळालं नाही. वरून कपाट आलं, वरून मोडलं, कुठून आलं? वरून आलं. कोणी दिलं माहित नाही, वरून आलं. प्राध्यापक मानतात पोरग कच्चा आहे, खालून आलं, प्राथमिक कडून आलं. हे गंमत आहे. प्राध्यापक सांगतात खालून आलं, आम्ही सांगतो बा अंगणवाडीतून आलं. अंगणवाडी बाई सांगते आई बाबा कोण आलं. आता आई बापांनी काय म्हणायचं हाच प्रश्न. हे सगळं फार सगळं गमतीच आहे. परंतु एखादा शेतकरी एखाद्या शेतामध्ये सारखं पेरतो, त्याला सारखं खत घालतो, सारखं पाणी देतो, तरी साऱ्या कणसांना सारखे दाणे नसतात. ही चूक त्या शेतकऱ्याची नाही, ही त्या जमिनीची चूक असते. तसं वर्गामध्ये काही हुशार आहेत, काही गतिमंद आहेत, ही चूक ते गुरुजीची नसते, शिक्षकाची नसते. पण समाजानं जर विश्वास ठेवला शिक्षकावर तर शिक्षक दुपटीने या गोष्टी करू शकतो. मला समजलं आता मिशन आरंभाला गाडी दिली आमच्या एका शिक्षकाला, दिली ना, कुठं अकोल्यात ना गाडी दिली, इकडं दिली. अहो आमच्याकडे एकाला दिली, इकडं दिल्यावर आमच्याकडे एकाला दिली. मी विचारलं तुला कशी दिली, तो म्हटलं मीच गावकऱ्यांना पैसे दिले त्यांनी. आमचे लोक सुद्धा खूप हुशार. आता सगळ्या गावकऱ्यांना गाडी द्यावी समजेल असं काही नाही. गुरुजींनी त्यांना समजून सांगितलं पाहिजे की बाबा मी 65,000 देतो, तुम्ही गाडी द्या, पेपरला बातमी. हे आमच्याकडे झालं, तुमच्याकडे नाही. तर या गोष्टी घडत असतात. परंतु हासे सर आज कृतार्थपणे सेवानिवृत्त होत आहेत. सेवापूर्ती त्यांची आहे. उर्वरित आयुष्य त्यांचं अतिशय आनंदात जाईल. नोकरी लागली त्यावेळेस जशी पहाट होते, आकाशामध्ये वेगवेगळे रंग असतात, आनंद दिसतो, तसं रिटायर होताना सुद्धा जसा सूर्य मावळताना आभाळामध्ये आनंद दिसतो, अनेक रंग उधळलेले दिसतात, पक्षी चिवचिवतात, तशी आपली सेवापूर्ती असावी हासे सरांनी आज सिद्ध केलं.
सामाजिक बांधिलकी जपत निराधार आणि अनाथ मुलांसाठी काम करणाऱ्या आधार फाउंडेशनच्या आधार भवन प्रकल्पासाठी 5,000 रुपयांची देणगीही हासे यांनी दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगमनेर येथील निरंजन कॉलनीतील सर्व रहिवासी, हासे परिवार आणि शिक्षक मित्रांनी परिश्रम घेतले.
निश्चितच हासे सर त्यांचं शरीर संपदा तर उत्तम आहेच, त्यांचं मनही खूप चांगलं आहे, त्यामुळे त्यांना खूप खूप दीर्घायुष्य लाभेल अशी मला खात्री आहे. त्यांना खूप दीर्घायुष्य, निरामय आयुष्य लाभो अशी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच ते भाग्यवान आहेत. पाचो उंगल्या घी में म्हणतो ना आपण, आता दोन कन्या आहेत, दोघी इंजिनियर आहे, एक दुसरी आता MBBS झालेली आहे, अतिशय हुशार आहेत, जावई खूप चांगले आहे. त्यांनी आताच आपल्या पाहुण्यांचं कौतुकही या ठिकाणी केलं आहे. आणि दुसरं असं असतं की मुलगा म्हणलं ना ती परमनंट लायबिलिटी असते.
विजयराव, मुलाचा मुलगा, मग त्याची पण काळजी घ्यायची. त्याच्या परत जर आयुष्य लाभलं तर पंतूची काळजी घ्यावी लागते. इथं मुलीची काळजी घेतली आणि एकदा तिचं सुयोग्य अशा ठिकाणी तिचा विवाह झाला म्हणजे आपली लायबिलिटी, आपली जबाबदारी खूप कमी होत असते. अनेकांना हे समजत नाही, त्यामध्ये मुलाचाच हट्ट धरतात. तर मी तर असं समजतो की ज्यांना मुली आहेत ते भाग्यवान आहेत आणि सर्व अर्थाने ते भाग्यवान की मुली ते एक तर खूप प्रेम करत असतात. मुलीसारखं प्रेमळ म्हणजे मुलीचं आईचंच हृदय असतं ना त्यांचं, इतक्या प्रेमळ असतात, आपल्या आईवडिलांची इतकी चौकशी करतात, सतत सतत चौकशी करतात. आणि ज्या मुलांसाठी आपण भरपूर कष्ट घेतो, शेवटी बघा ते कधी कधी म्हणत असतात आमच्यासाठी काय केलं. त्यामुळे दोन्ही मुली असणं हे खूप भाग्याचं लक्षण आहे.
एवढा समुदाय पाहिला तुम्हाला गैरवर्ण या ठिकाणी नक्कीच येतं. सेवापूर्ती कार्यक्रमासाठी एवढ्या प्रमाणामध्ये इथं तुम्ही जमलात, माझ्यावरचं प्रेम व्यक्त केलं. मी आजपर्यंत जिथं जिथं सेवा केली, प्रथमतः माझी नेवासा या ठिकाणी हिंगोलीला 2.5 महिन्यासाठी तिथं नेमणूक झाली. त्या काळचे माझे परमस्नेही असलेले सहाने मास्तर यांनी माझी 2.5 महिन्यामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये आपसात बदली करून या ठिकाणी संगमनेरला आणलं आणि मग मला निमोन हे गाव मिळालं. निमोन गावामध्ये मी 3.5 ते 4 वर्ष सेवा केली आणि त्यानंतर निवड मंडळ आणि जिल्हा परिषद यांच्या वादामध्ये आम्हाला जिल्हा परिषदेने हे कमी केलं आणि निवड मंडळातून सिलेक्शन झाल्यानंतर चन्नापूर ह्या ठिकाणी मला पदस्थापना मिळाली. तब्बल त्या ठिकाणी गेल्यानंतर मला पहिल्यांदा शाळेची स्थिती खूपच वाईट होती, पण आम्ही गेल्यानंतर आम्ही एकाच वेळेस 3 शिक्षक त्या ठिकाणी आलो आणि शाळेचं सगळं रूप बदललं. त्या ठिकाणी मला खूप माया मिळाली, सन्मान मिळाला. माझे ह्या ठिकाणी गुंजाळ सर माझे स्नेही आणि माझे शिक्षक गुंजाळ सर सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. चन्नापूर ह्या ठिकाणी काम करत असताना मला खूप चांगलं काम करण्याची संधी मिळाली. त्या ठिकाणची लोक खूप चांगली मिळाली. मला त्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांनी वागवलं, सदस्यासारखं त्यांनी स्नेह मला दिला आणि माझ्याकडून होत असलेल्या कामाचं कौतुक त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्यासोबत मला पटांगरे सरांची खूप साथ मिळाली. मी आज मुद्दामहून सरांना अनेक वेळा फोन करून त्या ह्या ठिकाणी बोलवलं, कारण त्यांचा माझ्या ह्या सन्मानामध्ये खूप मोठा वाटा आहे. मला त्या ठिकाणी 22 वर्ष सेवा करण्याची संधी मिळाली एकाच गावामध्ये. मी राहायला त्याच ठिकाणी होतो. सरांनी उल्लेख केला, रहाणे सरांनी सुद्धा उल्लेख केला का त्या ठिकाणी मी राहायला असल्यामुळं अनेक कामं शाळेची वेळ सोडून जे काही अवांतर कामं असायची हे कामं करण्यामध्ये आणि ह्या प्रशासकीय बदलीचा कालावधी आल्यानंतर माझी कळंब ह्या ठिकाणी बदली झाली आणि तिथून 6 महिन्यांनी मला पदवीधरचं शिक्षक देवठाण या ठिकाणी मिळालं. सगळ्या ठिकाणी मला काम करताना खूप चांगले अनुभव आले आणि चांगल्या पद्धतीचं लोकांचं सहकार्य मिळालं. माझ्यासोबत जे जे शिक्षक मित्र कंपनी होती यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नंदकिशोर राहणे यांनी केलं, तर सर्वांचे आभार केंद्रप्रमुख घुले यांनी मानले. Somnath Madane, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.